जातीवादासाठी आपण आता इलेक्शनच्या अगोदर मागे विधानसभेच्या शहरांचे नावं बदलण्याचा विचार केला, अभिमान वाटला, औरंगाबादचं संभाजीनगर केलं, पण तो आमचा इतिहास आहे. औरंगाबाद म्हणजे जिथं आपण म्हणतो ना कबड्डीमध्ये हा बाद झाला, तिचा औरंगाबाद बाद झालाय म्हणजे औरंगजेब तिथून दिल्लीत गेला नाही, बाद झालाय, एक्सपायर झालाय आणि तो इतिहासाला पुरावा लागतो. तुम्ही आमचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न केला तरी हरकत नाही, तुम्ही औरंगाबादचं संभाजीनगर केलं, अभिमान वाटला. अहमदनगरचं अहिल्यानगर केलं, अजून अभिमान वाटला. पण देवेंद्र फडणवीस साहेब, जर तुम्हाला शहरांचे नाव बनवायचा एवढा पुळका असेल ना, तर तुमच्या सुपीक डोक्यामध्ये हे का नाही आलं? ज्या शिवनेरीवरती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, ज्यांनी शून्यातून स्वराज्य निर्माण केलं, त्या पुण्याला तुम्ही शिवबानगर नाव देण्याची कल्पना तुमच्या डोक्यात नाही आली? ज्या माता जिजाऊंनी या स्वराज्याला घडवण्याचं स्वप्न बघितलं, त्या मुंबईला तुम्हाला मा जिजाऊ नगर करावंसं नाही वाटलं? कारण ते तुम्ही करणार नाही, कारण तुमच्यावरती पण कोणीतरी आहे आणि तुम्ही कोणाच्या तरी हातातला मोहरा बनून आहात. जर एक वर्षामध्ये या तुमच्या वागण्यात जर बदल नाही झाला तर गॅरंटी देऊन सांगतो, तुम्ही मुख्यमंत्री नसणार. त्याचं कारण असणार भारत संभाजीराजे भोसले.